नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी शासनाला अल्टिमेटम दिला. 25 तारखेच्या आत जर शासनाने प्रभावीपणे जर कार्य केलं नाही तर अन्नत्यागसारखे, म्हणजे ग्रामस्थांच्याकडून अन्नत्यागसारखे गंभीर आंदोलन हाती घेण्यात येईल, अशा पद्धतीचा हा अल्टिमेटम दिला. मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाला आज 70 दिवस पूर्ण होत आहेत. 70 दिवस होऊन देखील अद्याप या इतका गंभीरपणे खून होऊन देखील शासनानं गांभीर्यानं घेतलंय असं दिसून येत नाही, असा ग्रामस्थांचा सूर होता. अजून अद्याप अनेक गोष्टी करावयाच्या बाकी तशाच ठेवलेल्या आहेत. अनेक कंपन्या, अनेक लोकांचे आरोपींचे CDR नाहीत, सह आरोपी अजूनही त्यांनाही आरोपी अजून केलेले नाही, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना अजून आरोप केले नाही. अनेक प्रकारच्या समस्या या ग्रामस्थांनी आजच्या या संध्याकाळच्या मीटिंगमध्ये मांडल्या. खरं तर आवादा कंपनीकडं सुदर्शन गोले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांनी खंडणी मागितलेली होती. ही खंडणी दिली नाही म्हणून आणि संतोष देशमुख हे आडवे येतात असं समजून त्यांचा खून झालाय, हे वास्तव आहे. असं असताना देखील सरपंचांच्या खुनाचे सगळे आरोपी अद्याप सापडत नाहीत. इतक्या गांभीर्यानं हे शासनानं घेतलेलं दिसत नाही. अद्याप कृष्णा आदळे हा फरार आहे. ग्रामस्थांनी सांगितलं त्याला तात्काळ अटक करा. अनेक अशा मागण्या ज्या मागण्या ग्रामस्थांनी मागण्या केलेल्या आहेत, ज्या ज्या आरोपींनी फरार अवस्थेत आरोपींना मदत केली, कसल्याही प्रकारची आर्थिक असू देत किंवा हॉस्पिटलला नेण्यासारखं असू देत किंवा राहण्याची निवास व्यवस्था करण्याची असू देत, जे जे ज्या ज्या अवस्थेत त्यांना मदत केल्या त्या सगळ्यांना तपासून सह आरोपी केले पाहिजेत. पोलीस इन्स्पेक्टर महाजन आणि सब इन्स्पेक्टर राजेश पाटील या दोघांनाही सह आरोपी करा अशी सगळ्यांची मागणी होती. साधारणपणे अनेकांनी अशी मागणी केली की तपास कुठंपर्यंत आलाय, आणि नेमकं आतापर्यंत या तपासामध्ये काय निष्पन्न झालंय, कोणते गुन्हे नोंद केलेत याचीही माहिती बाहेर दिली जात नाही, हे असं का, असाही सवाल अनेकांनी उपस्थित केला. मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड आणि सगळे त्यांची गँग, या सगळ्यांच्यावरती खंडणी आणि 302चा गुन्हा कुठल्याही परिस्थितीत नोंद झाला पाहिजे असं ग्रामस्थांचं मत होतं. जर काही प्रमाणात म्हणजे या लोकांना सगळ्यांना आरोपींना पोलिसांच्याकडून आणि जर का काही ढील दिली गेली तर त्याच्यासारखं वाईट दुसरं काहीही असणार नाही असं सगळ्यांचं म्हणणं होतं. सगळ्यांना जे ज्यांनी ज्यांनी या खुनामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहकार्य करून भाग घेतलेला आहे त्या सगळ्यांच्यावरती गुन्हे नोंद झाले पाहिजे. या सगळ्यांना कोणतीही ढील, कारण काही वाल्मिक कराडसारख्या प्रमुख साक्षीदारांना, प्रमुख गुन्हेगाराला, ज्याला आपण मास्टर माइंड म्हणतो, सुदर्शन घोले आणि विष्णू कराड, वाल्मिक कराडला, विष्णू चाटे, वाल्मिक कराड या प्रमुख आरोपींना दोन्ही प्रकारचे गुन्हे नोंद झाले पाहिजेत. डॉक्टर बायपासे असतील, त्यांच्या सौभाग्यवती असतील, अनेकांनी या फरार अवस्थेमध्ये मदत केलेली आहे. यांनी कोणत्या प्रकारची मदत केली आहे हे CDR तपासून त्याच्यामधून हे जाहीर करा, म्हणजे निर्णय घ्यायला सोपे होईल. <clears throat> ग्रामस्थांना नेमक्या परिस्थितीत कुठं तपास आलाय आणि काय चाललंय याचा बोध होत नाही. खरं तर मित्र, मागण्या असंख्य होत्या. या सगळ्यांचा आक्रोश एकच होता, संतोष देशमुखांचा खून अत्यंत निर्घृणपणे केलेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या खुनात भाग घेतलेला आहे त्या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टवर, फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालला पाहिजे आणि जितक्या लवकरात लवकर या सगळ्यांना फाशी जो होईल तितका एक चांगला मेसेज हा समाजामध्ये जाईल. आतापर्यंत अनेकांनी तक्रार अशी केली की वाल्मिक कराड असतील किंवा त्यांच्या काही साथीदारांना <clears throat> काही सवलती दिल्या जातात, त्यांना बुरखा घातला जात नाही, हँडकफ्स घातले जात नाहीत. हे अशा पद्धतीनं जर काही मदत होत असेल पोलिसांची आणि त्यातून उद्या जर हे गुन्हेगार जर सुटले, किती गंभीर आहे विचार करा. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा ग्रामस्थांनी उचलून धरला तो म्हणजे असा, आवादा कंपनी, ज्या कंपनीकडं एक्स्टॉर्शन खंडणी मागितली गेली होती वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगनी, याच खंडणीच्या संदर्भातील खंडणीला पोषक किंवा खंडणीला सहाय्य करणारे सगळे आरोपी त्यांना आरोपी केलं पाहिजे, सगळ्या मदतनीसांना आरोप केलं पाहिजे. आणि आवादा कंपनीनं केवळ केस नोंद करण्या इतपतच आतापर्यंत भाग घेतलेला आहे. ती इतकी गप्प का आहे याच्यावरती अनेकांनी शंका व्यक्त केली. एकाने तर असं स्पष्टपणे सांगितलं ग्रामस्थानं की कोणत्याही स्थळी ते माघारी घेतील मग आणि सगळ्या ग्रामस्थांना आणि केसला उघड पाडतील, आमचं काम संपलंय आपण निघून गेलो, असं होता कामा नये. त्यामुळं आवादा कंपनी आणि त्यांनी केवळ केस करून बाजूला झालेत, ते ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावरतीही चौकशी झाली नाही. या सगळ्या गोष्टींची नोंद घेतली पाहिजेत, आरोपी केले पाहिजेत आणि या सगळ्यांना <clears throat> पोलिसांनी गुन्हेगार ठरवलं पाहिजे. योग्य त्या सगळ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा किंवा संबंधितांच्या गुन्ह्याचे स्वरूप बघून त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे, अशा पद्धतीचा <clears throat> ग्रामस्थांची मागणी होती. 25 तारीख ही अल्टिमेट दिलेली आहे. 25 तारखेपर्यंत जर शासनानं या सगळ्या गोष्टी जर केल्या नाहीत तर मात्र ग्रामस्थ अन्नत्यागसारखं मोठं आंदोलन करणार आहेत, अशा पद्धतीचा निर्णय आज घेण्यात आला. नमस्कार मित्रांनो, माझी ही पोस्ट आपण याच्यावरती कमेंट्स करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.